चला let's go.
काका, तो आलाय बघा. हा, येत आहे का?
नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र विजय सुर्यवंशी या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. बघा आज आपण आपल्या गावापासून बरंच लांब म्हणजे बघा मांजर्डे या गावामध्ये पोचलेलो आहे. तासगाव तालुका ना का?
हा, तासगाव तालुका.
तासगाव तालुका, तासगाव तालुका, जिल्हा सांगली. तर बघा मित्रांनो की एका स्टोर रूममध्ये त्यांना एक साप दिसून आला होता. तर आता बघूया कुठला साप आहे, काय आहे, कुठं सापडतोय आपल्याला, आता सापडतोय का नाही ते पण आपल्याला पाहायचं आहे. कारण जर मोठा साप असेल तर तो त्याच्यावरून गेला पण असेल नाही आहे ना?
नाही, तिकडे आतमध्ये बॅटरी आहे.
हे बघा.
बरं बरं चालतं, ठीक आहे, बघूया तरी.
दाखवू का? हे बघा, दाखवतो. हे विळखा घालूनच बसला इथे आतमध्ये. हे हे बघा, इथे आतमध्ये.
बरं बरं थांबा बघतो.
हा, बस तिकडे त्या काचेच्या ह्याच्यात खाली खाली.
अच्छा अच्छा, आहे आहे, दिसला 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 दिसला. तर बघा मित्रांनो की एवढ्या लांब आल्यासारखं साप आपल्याला दिसलेला आहे. बघा तो विषारी जातीचा साप आहे. बघा अतिशय विषारी असणारा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा म्हणजेच भारतीय नाग या जातीचा तो साप आहे. आपण त्याला पाहिलेलं आहे. तर बघा मित्रांनो की अतिशय विषारी असणारा साप असल्यामुळं आपल्याला थोडीशी जास्त काळजी दक्षता घ्यावी लागणार आहे, कारण याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन म्हणजेच नर्वस सिस्टीमवरती अटॅक करणारे विष त्याच्यामध्ये असतं आणि आपण त्याला एकदम कॅज्युअलीमध्ये सोप्या पद्धतीनं पकडून सुरक्षितपणे निसर्गात सोडून देण्याचं काम करायचं आहे. तर बघा मित्रांनो की आपल्याला भावेश कांबळे यांनी कॉल केला होता आणि घरमालकाचं नाव काय तुमचं?
प्रभाकर सोपान कांबळे मीच आहे.
ओके ओके, प्रभाकर सोपान कांबळे यांच्या घरामध्ये निघाला दोघा त्यांचं ते नातू असतील ना? नातू आहे का मुलगा आहे?
मुलगा आहे ते.
मुलगा आहे माझा.
मुलगा आहे ते. बरं बरं चालते चालते, चांगली गोष्ट आहे. बघा चांगल्या प्रकारे त्यांनी सहकार्य केलेलं आहे. आपण आता त्या सापाला बाहेर घेऊया पहिल्यांदा. बाहेर घेतोय. तर बघा मित्रांनो आपण कशा पद्धतीनं त्या सापाला पकडणार आहे तुम्ही काळजीपूर्वक बघू शकता.
तो बघा, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ आला.
चल आला.
हो, त्याला बाहेर काढायचं काम चालू आहे. इकडे बेळ नाही ना?
हा, इथे कुठं बेल नाही.
बेळ नाही ना इकडे?
नाही, वेळ नाही.
तर बघा मित्रांनो की या ठिकाणी तो साप आपल्याला दिसलेला आहे, आपण त्याला पकडणार आहोत. अतिशय विषारी असणारा हा कोब्रा जातीचा साप आहे, त्यामुळे थोडीशी आपल्याला जास्त काळजी दक्षता आपल्याला घ्यावी लागणार आहे. बघा मित्रांनो,
तो बघा, तो बघा.
दिसला आहे तो कशात अडकून आहे.
हा बघा, हा बघा, हा बघा, आला आला.
मागे.
एक करतोय की तुम्हाला 2-3 दिवसात काम ते लय तर नाही.
तो आतमध्ये गेला, आतमध्ये. हा तर पाडा तुमच्याकडे त्या साईडला.
फळी देते,
त्यांना कुठे?
फळी देते, तेव्हा तेव्हा
ती फोटो का?
तेव्हा फळी देते.
हम्म.
हो हो,
आले तो. हम्म. तो बघ.
त्या तशी गेला परत.
नाग येतो, साप नाही ना.
म्हणून म्हणलं काढूया. तिकडे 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 त्या ह्याच्या इथे खाली बाहेर ह्याच्या खाली.
इथं आहे ना खाली,
हे हे पुढं पुढं तिथेच.
नाही नाही, ते पुढे पुढे. हा तिकडे तिकडेच. हा
इथंच की
हां.
तिकडे तिकडेच.
तेच म्हणलं मी.
एवढं येत नाही. ती हात घालतोय.
घाबरलं मी. तुम्हाला कुठे?
म्हणून म्हणलं काढूया.
तुम्ही परत बघा शिकून त्यात पाईप मध्ये गेलं तर अवघड आहे.
पाय पण नाही का, तोंड मोठं आहे त्याचं.
नाही पाय पाय घे रे इथं खेचून नको. हा बघा इथे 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 इथे
नाही, इकडे इकडे.
हो, असू द्या, असू द्या, असू द्या, असू द्या, असू द्या, कालवा करू नका.
पायाजवळ पायाजवळ.
ते काय होते माहिती आहे का, लय लहान असल्यामुळे काय होते, आपण पकडायला गेले त्या दोन्ही पाईपाच्या मध्ये असल्यामुळे दिसून येत नाही आपल्याला.
हम्म.
तर बघा मित्रांनो की या ठिकाणी आपल्याला तो साप आपल्याला दिसतोय, अतिशय विषारी असणारा कोब्रा प्रजातीचा म्हणजेच नाग जातीचा साप आहे. त्यामुळे त्याला अगदी काळजीपूर्वक आपल्याला पकडावं लागणार आहे. बघा मित्रांनो, त्याला कोणत्याही प्रकारची इजा होऊन द्यायची नाही.
कोब्रा आहे काय? कोब्रा नाग आहे.
तर बघा तो
हा बा.
अरे फळ काढलं.
कशा पद्धतीने आपल्याला वॉर्निंग द्यायला लागलेला आहे. आता आपण
मी लावू का?
शिस्ती शिस्ती शिस्ती.
काय घाबरू नका, चला ठीक आहे,
असू दे, असू दे, असू दे.
ए सचिन
काय पळू नका,
बरणीमध्ये काढतो मी.
लागलं का?
व्हिडिओ कॉल करू नका दादा, ती कारवाई होती आमच्यावर, दुसरं काय नाही.
सचिन बघ.
सांगितलं व्हिडिओ कॉल करू नका, तुम्ही ऐकत नाही तर.
पाठवतो पाठवतो थांब, पाठवतो व्हिडिओ, पाठवतो व्हिडिओ पाठवतो थांब.
असं व्हिडिओ मला अपलोड करता येत नाही ते दादा. मागाशी मी तुम्हाला त्यासाठी सांगितलं होतं व्हिडिओ कॉल बंद करा म्हणून.
नाही नाही, व्हिडिओ कॉल नाही करत.
हा हो.
लागला का मम्मी तुला?
हात घातला नाही ते बरं झालं.
नाही नाही,
मग काय, ती आपल्याला पण काय हे नाही. तेच बरं झालं.
हो
बरणी पण आणून दिली होती मी तेवढ्यासाठी.
हां, चला चला करा बंद.
कार्तिक.
तर बघा मित्रांनो की जस्ट नुकतंच आपण मांजर्डे गावामध्ये इंडियन स्पेक्टिकल कोब्रा म्हणजेच नाग जाती साप पकडला होता बघा. तर त्याला आता आपण निसर्गाच्या अधिवासामध्ये सोडलेला आहे बघा मित्रांनो. तर तो आता बाहेर येण्याच्या तयारीत आहे, तर त्याला आता आपण थोडीशी बाहेर येण्यासाठी मदत करूया. तर बघा तो कशा प्रकारे फणा वगैरे दाखवतोय आणि लगेचच निसर्गाच्या अधिवासामध्ये निघून जावावी अशी अपेक्षा करूया. आपण थोडंसं मागं सरकूया म्हणजे तो नैसर्गिक अधिवासामध्ये फॉरेस्टमध्ये निघून जाईल त्या मार्गानं. तर आता बघा मित्रांनो की कसं आहे की जो पण त्याला धोका वाटतोय तोपर्यंत तो आपल्याला असा फणा दाखवू शकतो. तर बघा की अतिशय विषारी असणारा साप असल्यामुळे थोडीशी आपल्याला जास्त काळजी दक्षता घ्यावी लागते. याच्यामध्ये बघा न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येत असतं, त्यामुळं बघा या सापापासून धोका होऊ शकतो. 80% या सापाचा कोरडा चावा असतो, म्हणजे की चावल्यानंतर 80% तो विष सोडत नाही. त्यामुळं बघा मित्रांनो की एवढं काय घाबरायचं नसतं. साप चावल्यानंतर ताबडतोब बघा सरकारी दवाखान्यामध्ये जाणं अतिशय महत्त्वाचं असतं बघा मित्रांनो. याचं वर्णन बघा कसं आहे, डोळ्याची बाहुली गोल असते काळ्या रंगामध्ये बघा, आणि समोरच्या बाजूला दोन काळे टिपके आहेत बघा. त्वचा त्याची गहू चिटकवल्यासारखी त्वचा असते, म्हणून याला हिंदीमध्ये गेहून या नावानं सुद्धा ओळखलं जातं. आपण त्याला निसर्गात सोडलेला आहे नैसर्गिक अधिवासामध्ये, फक्त तो आता कसा आहे की आहे आपल्यापासून त्याला धोका वाटतोय म्हणून तो घाबरून फणा दाखवून तो थांबलेला आहे. आपण जर हालचाल चालू केली तर तो लगेच फणा फुलवणार, लक्षात घ्या. आणि बाकी शास्त्रीय नाव नाजा नाजा इंग्रजीमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोब्रा, तसंच बघा मराठीमध्ये भारतीय नाग असं त्याला म्हणलं जातं. बघू शकताय खूपच सुंदर असा हा साप आहे. त्याला आता आपण जाण्यासाठी थोडीशी मदत करूया, त्याशिवाय तो जाणार नाही. बघा तो कशा पद्धतीनं फणा वगैरे दाखवतोय बघा मित्रांनो. अतिशय विषारी असा हा साप आहे, त्यामुळे थोडीशी जास्त काळजी दक्षता आपल्याला घ्यावी लागते. बघा तो कशा पद्धतीनं जाणार आहे आता. नैसर्गिक अधिवासामध्ये जाण्यासाठी आपण त्याला थोडीशी मदत करतोय, कारण असा साप तो जाणार नाही.
तो आता पळून जाईल बघा, त्यानं पळून जावं ही आपली अपेक्षा असते, त्यामुळं आपण त्याला थोडंसं डिवचल्यामुळं तो जाईल निघून निसर्गात. तो तो फणा दाखवतच पळतोय, याचा अर्थ आपल्याला म्हणजे त्याला आपल्यापासून धोका वाटतोय म्हणून तो फणा दाखवत पळतोय. ज्यावेळी त्याचा धोका वाटणार नाही त्यावेळी तो अतिशय चपळपणे अशा पद्धतीनं बघा फणा मिटवला आहे. धोका आपला धोका वाटला की त्यानं लगेच फणा दाखवायला चालू केला. तर खूपच सुंदरपणे तो बघा आता फणा दाखवणार नाही, तो अगदी चपळपणे नैसर्गिक अधिवासामध्ये निघून गेलेला आहे. त्या झाडाच्या पलीकडे तो निघून गेलेला आहे बघा मित्रांनो. अशा प्रकारे बघा सापांना वाचवण्याचं काम, निसर्ग वाचवण्याचं काम जे आहे आपलं, तर ते अविरतपणे चालू राहणार आहे बघा मित्रांनो. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तो पण सर्वांनी काळजी दक्षता घ्या. आजूबाजूला वावरताना वगैरे जास्त काळजी घेत चला, कारण साप आपल्या आजूबाजूला येऊन बसलेले आपल्याला कळत नसतात, कारण त्यांना पाय नसल्यामुळं त्यांचा आवाज होत नसतो, सरपटत चालत असतात बघा. त्यामुळं आपल्याला जास्त काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या मनामध्ये काही शंका असेल तर मला कमेंटद्वारे तुम्ही कळवू शकता. चला, जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.